ज्याचे भारतीय संस्कृतीत व भारतीय आयुर्वेदात खूप महत्त्वाचे स्थान आहे. या झाडाच्या फुलाविषयी आपला एकही सण साजरा होत नाहीत किंवा होऊ शकत नाहीत. आपली देवपूजाही पूर्ण होत नाहीत. तुम्ही समजलाच असाल की मी कोणत्या झाडाबद्दल बोलत आहे, तर त्या झाडाचे नाव आहे झेंडू. या झाडा झाडाला हिंदीत गेंदा व इंग्रजीत मॅरीगोल्ड असे म्हणतात. या झाडाला झाडांच्या बियांपासून व झाडाच्या फुलांपासून देखील तयार झाडे तयार होऊ शकतात. मी तर झेंडूच्या एका फुलापासून माझे रोपे तयार केले आहेत. हे रोप लावण्यासाठी चांगले वेलड्रेन मातीचा उपयोग करावा. या झाडाला दिवसा सहा ते आठ तासाचा सूर्यप्रकाश मिळेल अशा ठिकाणी ठेवा. या झाडाला कमीत कमी सहा तासाचा सूर्यप्रकाश आवश्यक आहे. या झाडाला परत जास्त पाण्याची गरज नसते. मातीवरून एक इंच कोरडी झाल्यावरच पाणी द्यायचे. पावसाळ्यात पाण्याची विशेष काळजी घ्यायची. जास्त पाणी झाल्यास झाडाला गरज नसते. तुम्ही या झाडाची माती तयार करताना तुम्ही त्यात शेणखत, कोकोपीट देऊ शकता. त्यानंतर महिन्यातून दोनदा खत दिले तरीही चालते व फुले आल्यानंतर तुम्ही एन पी के सुद्धा देऊ शकता. तुम्ही नैसर्गिक खतांचा पण वापर करू शकता, जसे की केळीच्या सालीचे पाणी व अंड्याच्या सालीचा वापर करा. या झाडाला आफ्रिकन मॅरीगोल्ड व सिक फ्रेंच मॅरीगोल्ड या नावाने नावाचे किड्यांचा अटॅक होतो. यांच्यावर तुम्ही नीम ऑइलचा स्प्रे करू शकता. झाडाच्या वेळोवेळी छाटणी करणे आवश्यक आहे. वेळोवेळी खराब पाने किंवा फांद्या कापून टाका. झाडाला बुशी बनवण्यासाठी पिंचिंग करा. चला, त्यामुळे भरपूर अशा नवीन फांद्या येतात, नवीन पालवी फुटते व आपल्या झाडाला भरपूर फुले येतात, आपल्याला भरपूर फुले मिळतात. आपल्या गार्डनमधील कीटपतंगांसाठीही आपण या झाडाचा वापर करू शकतो किंवा हे झाड लावू शकतो. आपल्या गार्डनमध्ये मच्छर वगैरे होतात, त्यासाठीही या झाडाचा वापर केला जातो. झेंडू खूप चांगला फायदा होतो. या झाडाच्या फुलांमध्ये भरपूर असे वेगवेगळे कलर आहेत, लहान मोठे आहेत. त्यानंतर गुच्छ स्वरूपात तर पाकळ्यांमध्येही देखील फुले येतात. झेंडूच्या झाडामध्ये भरपूर असे वेगवेगळे प्रकार आहेत. हे झाड खूप उंच वाढत नाहीत, पण खूप बुशी होते. त्याच्यासाठी तुम्ही या झाडाला पाच ते सहा इंच इतकी कुंडी घेऊ शकता. त्यानंतर तुम्ही या झाडाची जी फुले आहेत ते सुकल्यानंतर आपल्या जवळ ठेवू शकता सुकल्यानंतर, आणि त्या झाडांच्या फुलांपासून तुम्ही नवीन रोपे तयार करू शकता. तर चला, तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. बाय.
हम्म? तो नॉर्मल लागतो.
This is the harsh fact of knowing and doing are poles apart. Let me explain to you. You know that.
हम्म. गावठी गुलाब, ज्याला देशी गुलाब किंवा रान गुलाब देखील म्हणतात, हे एक साधे गुलाब व मजबूत व सुगंधी गुलाब आहेत. ओम साईराम. तुमचे माझ्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. व्हिडिओ कुठेच न स्किप करता पूर्ण बघा व आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंटही करा व चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुमच्याकडे नवीन नवीन व्हिडिओ येतील. गावठी गुलाब बहुतेक वेळा गुलकंद बनवण्यासाठी वापरला जातो. गावठी गुलाबाचे झाड हे साधारणपणे दोन चार फूट उंचीचे असते. तर यामध्ये चमकदार हिरवी पाने, गुलाबी, लाल, सफेद रंगाची फुले येतात. त्याच्या फुलांचा खूप सुंदर व तीव्र सुगंध असतो. हे गुलाब कटिंग पासून सुद्धा ग्रो होते व सहजपणे न काळजी घेता वाढते. पावसाळ्यात लवकर व चांगले ग्रो होते. गुलाबाच्या झाडाला भुरी, काळे टिपके, फांदीमार यासारख्या रोगांचा प्रादुर्भाव होतो, तर त्यांच्यावर सहजपणे नियंत्रण करता येते. तुम्ही नीम ऑइलचा स्प्रे पण करू शकता किंवा कांद्याच्या सालीचे जे पाणी बनवतो त्याचा.